कसना आलाय बघ तो, कुर्ल्याची साईज बघ. कुर्ला आला बघ कुर्ला. पाणी झालं जास्त, आमचं सगळ्यांना ऊच माणूस ना खाते कलिंगर.
खर लागतात.
कलिंगर बोलतो मीठ नाही आणला, मग पाणी बुडवला, मस्त खार झाला. आईला बाबा जंगट्या जंगट्या आला, जंगट्या झेंगाट.
नसती.
कुर्ला आला बघ कुर्ला. ए पडला, ए, जेला आता तो जेला. मंगाशी भांडणं झाली का? यो आला आगलाव्या, आगलाव्या शुभम आला.
शुभम शुभम
कालची व्हिडिओ बघले असेल, कालची व्हिडिओ बघितला असेल पहिला झोला. आज सांगल्याप्रमाणे दुसरा झोला आणि दुसऱ्या जोरची धमाल बघणार आहोत. चला आता चालू ना मी फग उकवाला, कारण पाणी इथं एवढा झालाय, तिकडे पुढे जिथं फग आहेत तिथं पाणी आता छातीब झालं, छातीब. खेकडा बघा पाणी भरलाय, सगळी झाडा उतरली, मी पण पडलो. आता पाणी मस्त झालाय. दुसरा झोला आणि दुसरा झोला उकवाला सुरुवात. पहिला फग आहे समोर, पहिला फग ना पहिलेच फगान कुर्ली. कुर्ला पाहिजे कुर्ला आला जे कुर्ला पाहिजे ना कुर्ला आला उरला सुरला. काम 25 आहे बिलांचा कुर्ला आहे. पिशवी आम्ही हाणली नाही. आता चिंबोऱ्या अशा फगान ठेवायच्या नाही जात त्या. एक वेगळा धंदा असं ये डेंजर कुर्ला पहिला साला. तिकडं आमचा एक माणूस आहे ते अजून अटकलाय.
अटकलाय.
आलो दाखवीन कोण आहे. पाणी आता झालंय जास्त. कसना आलाय बघ तो, कुर्ल्याची साईज बघ. जसा खरपे आला मला वाटलं काय आवरा जोरांवरला असेल. कसना आहे बघ तो कुर्ला, एक नंबर साईज आली कुर्ल्याची. चला पिशवीने आणली त्याच्यामुळे अशा फगांची बरं ठेवा.
भेटल पुढे भेटेल आपल्याला.
तो बघ माणूस आलाय आपला, कलिंगर आहे आता. बघ यो कसा वरती होता मस्त आली. मग मस्त थर्माकोल भेटलाय. थर्माकोल भेटला का असं आरामात काम होतं. पावानी पवानी झाली. कुर्ली बघा आली डायरेक्ट खलशी, उलटा फगान खलशी खलशी गिरली घास खावाला. कुर्ली आहे कावटाची. बघ कुर्ला आला बघ कुर्ला. पाणी झालं जास्त, आमचं सगळ्यांना ऊच माणूस ना खाते कलिंगर. कलिंगर जेवण येऊ आलाय.
कलिंगर पाण्यात बुडवलेला आहे, खार खार लागतात.
कलिंगर बोलतो मीठ नाही आणला, मग पाणी बुडवला, मस्त खार झाला. मस्त लागते करत खारट करट. <laughs>
गोर लागतंय. बाईनी चांगले मनाचे आणले.
कमूश आणलास कलिंगर आवरा गोर. बघा आता शुभ्यात आलाय फग उचलाला. आला नाही ना काय बुरवीन त्याला काही चिमुरणी आली तर.
फगान उभा.
दोन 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 दोन.
बाय ना आली. हा पुन्हा आली, बारीक बिरीक पुन्हा आली.
दोन दोन. बारीक आहे कवटाच्या कवटाची.
अरे बापा या कंशी कवटाचा असेल.
हा मायचा नको बोलू.
जा नाही झाला मी
जिठा आत्ता कशी मजा येते ना.
नाही पण आईसच पाहिजे रे सावली. काय धंदा
अरे सावली सावली हीच मजा आहे खरी.
नाही झाला जा त्याच्याबरोबर जा तू जा.
काय
पाणी बघता कधी झालाय, छाती ब पाणी.
ते हे येत नाही काही नाही.
तो तो नाही ते
यो जे यो जे छाती ब पाणी. याची टी शर्ट बघू शकताय, नवी मुंबईची 2024 टी शर्ट पालखीची. समोर फग आहे, यो फगान जाऊन उभा नाही राहिला म्हणजे झाला काम. आली उकवते असं असं काय खरपे आलं बगान. हा असा उकवते असं काय काय आलं नाही काय नाही
नाही, या आपण दाखवत जाऊ. नुसता चिंबोऱ्या आलेला दाखवतो न लगेच चिंबोऱ्या ते सांगतो.
असं म्हणजे तो अगदी का रिकामा पण येतात फग, सगळे फगांचे मोर येत नाही.
आपण असतील नाही का आपलं.
आईला आईला बोलतो, आईला बाबा जंगट्या जंगट्या आला जंगट्या
आईचं म्हणत तू आईचं करतो.
झेंगाट कसला आलाय ब झेंगाट.
काला काला कुर्ला.
कुर्ला काला ना कुर्ली गोरी यो नारियन दिसतोय यो प्रकार.
नाही नाही, एक जोर पाय,
<laughs>
ये जोर पाय 100%. लांब आलो त्याला
अरे त्याने कुर्ला कुर्ली झंगट्या करला ना, तू कला त्या वशी पनवत्या
नाही नाही, थांब थांब थांब.
हात देपला एक बोस खात दोन
कुर्च ते करच कार. ए बाई याच्या हातावर चावली कवटाची कुर्ली का बोलतो. ए ए बिचार थोडे कला देऊ दे ना. हे बघ कवटाची कुर्ली, थांब सोड. हे बघ निघली बघांशी ना, हातावर चावली त्याचे. दात लाव दात लाव मस्त.
त्यांचा का तर बस झालाय बांधतो मी
तर पाहू वाटत.
राहिलेली जाईल ती
आली बघ आली बघ, पिशवीन जे पिशवीन जे
त्यांचा. आता ते शिवून घे बस झाला. आता मी युद्धासारखा मी पुढे जाईल.
युद्ध योद्धा
योद्धा पण नाही तो पक्का मोठा योद्धा.
तुझा
आया फकपून भेटाचो वांद असले कचरन
नंतर आपणच सगळं करू.
फक्त दिलाय बघ काय चिंबोरी भेटल
आता येत बघ
दिसा लावू नको फग. आया पुराचे वाले क्वेश्चन सगळं फग परत धर्माकोलशी.
ते फक्त यावची सांगतो यावं सरकतो ते.
अरे पण यावं दिलं होतं मरशी उठार.
मराला
बुद्धी पैसे
चिंबोऱ्या
नशीब बांधले आणि काय सगळ्या.
नशीब पग बांधलेलं होतं, नाही तर आता बोसका झाला असता आउट.
बाबा यो बोस का काही झालाय.
हे बघा, हे सगळे हाईटवाला माणूस असून काही याचा फायदा नाही.
बेकार बेकार
बाई ना कैसे लावता आली उचकलो डायरेक्ट
अवस्था
जिटावर
याच्या
आली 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 खोल समुद्रात डायरेक्ट फगले आणली.
तिथे.
पिशवीचे पिशवीचे पिशवी ना तुझ्या पिशवी याच्यावर त्यावर फग राहू दे, त्याच्यावर फगूस जिम्मेदारी फगांची हे माणसं दिली, तो आपण फक्त फगू.
जेला जेला काहीतरी, जेला काहीतरी टी शर्ट मध्ये घुसला काहीतरी.
तर चालू
कर चालू होत डबल
हल्लाच कॉन्फिडन्स बघा, डायरेक्ट चांगला बोलतो कॅमेरा चालू कर. मी आया बदल म्हणली यांनी.
लावला बघ काहीतरी
हे बघ कॉन्फिडन्स आहे का चिंबुरी येईल. या बघ उघडा झाला काहीतरी टी शर्ट घुसला, दाखव काय चावला.
एक चिकट कट
दे फक्त
पाणी बघा ते आलाय. आली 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 खावाच्या लेकीचे.
अजून
बिनकामाची भरती बघा मागती बघ.
शी आईलेले पण अजिबात ही आईले दाखव
बारीक आली बारीक आली टाक.
तुला नुसती झेप
छोट्या नाही जेवायच्या, छोट्या फेकून देवाच्या.
चिंबोरे आहे जातो.
बघा कचरा बघा कसा मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला पुन्हा दाखवतो. एक माणूस आमचा आत टाकला तिकडं, आला तर तो आमचा नाही तर राहू त्यास. लय कचरा वरती जावायला भेट नाही. कचरा म्हणजे सगळ्या पिशव्या आणि थर्माकोल आहेत ते, सगळ्या पिशव्या आणि थर्माकोल नका टाकत जाऊ. उभा तरी पण आल्या एक जेली, एक जेली एक आली.
एकायली मोठी बारीक गेली मीडियम आली बारीक गेली मला जे
मग अशी कुर्ली आलेली, आता कुर्ला परत कुर्ली झाली त्यान आता एक नंबर आली.
कुर्ली झाली
ए नाव लिहून ठेवायच्या व हे कुर्ली नाव लिहून ठेव रे.
बाईच्या नावाने
कसली कुर्ली आली बघ, दोन झुलण.
दोन कुर्ली
कालच्या व्हिडिओमध्ये पण यान कुर्ली आलेली ना, आजच्या व्हिडिओमध्ये पण त्यान कुर्ली झाली. अरे आया काय कुर्ला हात का नाही का फक्त जाऊ दे आता बोललो तो दिसू. यो येईल का नाही?
यान कुर्ला आलता
यान कुर्ला आलता पुढच्या भागात लगेच कुर्ला आलेला. आता बघू ये झुलला काय येते.
फसला फसला
यो झुलन फसला बघा. असं फुकट पण जातात का सगळे फगाने येताना असं काही नसतं. फक्त हिशोब काय असतं का तेवढी मोठी 2 तासाची व्हिडिओ बनवू नाही शकत, म्हणून ते मी जास्त फक दाखवत नाही फुकट गेलेलं. तुम्हाला चिंबोरी आलेलंच फक दाखवतो. तर काहीतरी आली, आलाय कुर्ला आलाय. बाबा मी अटकलो, अटकलो चिकन. हा निघलो निघलो. हा आरामचा कुर्ला आलाय.
शुभम पण आलेला आहे टाकलेला बेचारा.
हा शुभम आमचा अटकलेला आला, कसा तरी पोचला.
थांब रे टाकू दे काय तक्र नुसतं ते करत
तरी
अटकलोय.
निसताना बोलू
तक्र कुर्ला परला नाही ते दिला तिथं
हा तो दिसायला
बसऱ्याला का
चुकून आईली तो कुर्ली.
आली कुर्ली, कुर्ली आली, कुर्ली कवटाची कुर्ली, कवटाची कुर्ली, कवटाची कुर्ली आली बघ.
आता शुभमची व्हिडिओ आली असती का नाही व्हायरल?
चला तर व येत पुरो.
तर या तर गेम होईल.
शुभम पनवते आहे, त्याला आम्ही कधी वाचू नये.
शुभम अयो आला बघ,
आयुष्याची
यो कुर्ला आला बघ, कुर्ला.
चॅनल बंद करायला लावशील.
ए
चालूच होती नाही इथं.
भीती असते बघा ना.
नाही नाही तू नाही
मस्त येतात चिंबोऱ्या,
हो आणखी
कसं आहे
जाम भारी येतात.
काय नाही बघ, जात मध्ये
देवबाईला उभा
जाईल त्या पहिले पल्ला चिंबर नाही त्याली
कट जाईल का?
कल्ला आली भाईला आली,
कट जाईल.
काम 25 आहे.
25.
पण तुला साईज काय येते का नाही मोठी?
मला बारक्या लागतात ना.
कुर्ला कुर्ली
त्याचे बघा गेला तो बरोबर
पुरत जातोय.
कुर्ला येईल बोलतो कुर्ला.
पकडला तो मग अशी.
मग अशी परलाय ना, मग अशी परलाय, पण आता आली कुर्ली.
कुर्ली आली त्याची.
आता थांबा, तुम्ही काय करू नका.
नवरा ज्याला घास खाऊन नवरी आली.
माझे पाप आलो आता टाइम आहे,
हे बघ भांडणं करू आम्ही आया, बरोबर का नाही?
टाइम माझा आहे.
हा
तू असा पोरांना व्हिडिओ बनवला आणि तसं यांची भांडणं होतं ना.
हा
आता
धर धर
हे बघ
7-8 वर्षाची मैत्री तो रनिंगच त्यांची.
धर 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 धर.
मग अशी भांडणं झाली का? यो आला आगलाव्या, आगलाव्या शुभम आला.
नाही शुभम शुभम बांधण्याचा सूत्रधार बांधण्याचा शुभम आहे.
हो साला काला डाकू पकडतोय.
काही नका बोलू नको माहिती ना.
यो बघ लेफ्ट साईडला, लेफ्ट साईड, राईट साईडला
लहान काय ना राई
ए जेली असते.
होय चाललेली.
आता बघ चिंबर येईल ते तू नाही आली तर बोल. काही पकडल्या होय.
पोलिसांचा आवाज येते, सायरनचा आलाय बोलतो दिल्या हो.
हा
आला आला
एक तिने चिंबर आहे प्रत्येक हा एक लाईन लागलेली आम्हाला नाही. हो जी पहिला माझा आता मी काय
तुझा तो
माझाच आहे तो बघ. तूच बघला नाही.
यो आहे समोर आहे बघ.
बरोबर.
आता लाईनीनच घेऊन बोलते.
शुभमला राहिले तो जा, शुभम जातो
यो आया तो तया असेल काला, आयो काला आया.
यो काला यो
काय
तो तर
त्याने येईल बघ ना.
आणि सुकला चला झा पटापट. आली मस्त. शुभम जगाय तिकडे बघ तो
काय पाहिला नाही एकदा पटकन लागून
मेताल आली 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 आली.
आले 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 आले.
एखादा जाते चुकून फुकट नाही तर मग चिंबोऱ्या हा तोच.
तो तिकडे बघ, तिकडे.
ताप आलं.
माझा दिसते बाबा.
आली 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 आली. कुर्ला कुर्ला कुर्ला.
बाबा चांगला झाला कुर्ल्याला. अरे बुचकार तो कुर्ल्या.
थांब, जाईल रे.
हा तो कसा जाईल, धंदावालाच का काय तू?
थांब थांब थांब.
व मस्त आला शिवला. पहिल्यांदा मोठी चिंबोरी असेल आयुष्याने.
काय चाली पद्धत आहे एखाद्याला.
ए परला, ए, जेला आता तो जेला जेला. पण त्याची चिंबोरी जेली.
काय काय तुम्ही 11 आकलं.
पण तू टाकत होता तरी त्याच्यात
चल चल थांब थांब.
तू टाकत होता.
चुकला.
पाणी सुकलं आहे म्हणून भरपूर फक्त फुकट पण गेलं. आणि एकदा पाणी सुकला का चिंबोरी उतरते लगेच खाली.
छान छान छान.
फेक फेक छान असतो कौशिक तो.
बारीक फेकाच्या, बारीक आले का जेवायच्या नाही, बारीक फेकाच्या.
नाही
ही बघ, ही बघ.
शेव करता बघ कुर्लेला आले आता कुर्लेला
आले आले. छानच आहे, छानच आहे.
चाललं.
सावलीन दिसत नाही.
मग अशी जोर पालता यान.
हा आलं आलं आलं.
आले कुर्ला आला हो परत.
एक शिंगराचा
एक शिंगराचा आलाय पण आलाय बघ, कुर्ला आहे. काम 25 आहे रे. एके बघान किती फायदा आहे बघा.
लाल लाल आहे, लाल लाल.
मग अशी झेंगाट आला, आता कुर्ला आला.
हा आता पण हा घालवू शकतो. पितेशचा माणूस आहे हा. तो बघ, षडयंत्र रचतात.
लास्ट काय काय येणार आहे?
उचल आता.
काय येणार आहे?
आली कुर्ली, आली कुर्ली बघ आली.
खपला बघ
कुठला तो
पितेश घालवते.
झालं
ओके चला
ओके, निघाचा.
काय.
काम 25.
चला व्हिडिओ संपलेले आहे. भरपूर चिमोऱ्या आल्या. चाललो आता वरती. व्हिडिओ कशी वाटली एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा.